सरकारचं जेवढे सरकार आले तेवढे सरकार आमच्यासाठी फ्रान्सचा लुई घराणं, रशियाचा झारखंड घराणं, जुलमी निजाम घराणं किंवा हिटलरच्या छळछावणीपेक्षा वाईट ठरलं, म्हणून आतापर्यंत या सर्व सरकारचा मी जाहीर निषेध करतो. क्रांती सूर्य कृषी क्रांती वसंतराव नाईकांनी या समाजासाठी थोडंफार केलं. निवासी आश्रमशाळाची सोय केल्याशिवाय हा समाज शिक्षित होणार नाही, म्हणून आश्रमशाळा काढली, म्हणून मी तुमच्या समोर उभा आहे. मित्रांनो, एक नाही तीन वेळेस माझा बंजारा समाज आदिवासी आहे. सीपीएस 1971 मध्ये विदर्भ, मराठवाडा आणि छत्तीसगडचा काही भाग त्या काळी सीपी बेरर होता. सीपी बेरर म्हणजे काय? Central Force Act.